मंडळी, जय जवान जय किसान. आपल्याला हा स्क्रीनवरती जो आदत खोंड दिसतोय, सातारा जिल्ह्यातील सातारा तालुक्यातील शिवतर हे गाव आहे. पवनीला कॅनॉलच्या कडेला नेला असता तिथून सुटून गेलेला आहे आणि आजूबाजूच्या परिसरात जवळपासच असणार आहे खोंड. मालगाव किंवा या इतर शेजारच्या परिसरामध्ये शिवतर, मालगाव, आरपळ किंवा आजूबाजूच्या पंचक्रोशीमध्ये असणार आहे. तर हा एक गरीब कुटुंबातील खोंड आहे आणि त्याच्या मालकांना आपल्याला व्हिडिओ टाकण्यासाठी सांगितलेला आहे. जर कोणाला हा खोंड दिसून आला किंवा काय तर धरून ठेवा आणि त्या मालकाशी संपर्क साधा. स्क्रीनवरती मी नंबर दिलेला आहे, त्या नंबरवरती फोन करा आणि संपर्क साधा. एक सर्वसामान्य घरातला माणूस बैल सांभाळतो, कष्ट घेतो आणि त्याचं एकदम हातातोंडाला आलेली गोष्ट निघून जाते, त्यावेळेस अतिशय दुःख होत असतं. आपण सर्वांनी लवकरात लवकर त्या व्यक्तीला किंवा त्या माणसाला हा त्याचा खोंड हुडकून देऊया.